हेडलाईन्स नंतर आता पाहूयात Special Report. भारताच्या हिमालय पर्वतरांगेमध्ये अनेक भूगर्भीय हालचाली घडतात. भविष्यामध्ये चीनच्या तिबेट भागापासून खाली हिमालय दुभंगण्याची शक्यता वाढलेली आहे. भारताच्या भौगोलिक परिस्थितीबाबत बदल का घडतात, पाहूयात या रिपोर्टच्या माध्यमातून.
लाखो वर्षापासून पृथ्वीवर अनेक बदल होत आहेत. एवढ्या मोठ्या काळात पृथ्वीवरील हालचालींमुळे काही खंड जोडले गेले तर काही खंड विभागले. असाच एक भाग म्हणजे हिमालय पर्वत. हिमालय पर्वत हा जगभरातील शास्त्रज्ञांसाठी नेहमीच आकर्षणाचा विषय राहिला आहे. याच हिमालय पर्वताच्या रांगेत असलेली भारताची मुख्य टेक्टोनिक प्लेट विभागली जात असल्याचं शास्त्रज्ञांच्या निदर्शनास आलंय. टेक्टोनिक प्लेट म्हणजे पृथ्वीचं आवरण असतं, जे मॅग्मा प्लेट म्हणजेच भूगर्भातील ज्वालामुखीवर तरंगत असतात. पृथ्वीवर एकूण 12 टेक्टोनिक प्लेट आहेत. यापैकी अरबी समुद्रासह भारतापासून इंडोनेशियापर्यंतचा भाग इंडियन प्लेटमध्ये येतो. भारताच्या बाजूनं Arabian plate, Eurasian plate, Somali plate आणि ऑस्ट्रेलियन प्लेट आहेत. इंडियन प्लेट आणि युरेशियन प्लेटची टक्कर झाल्यानंतर हिमालय पर्वताची निर्मिती झाली होती. सध्या इंडियन प्लेटवर युरेशियन टेक्टोनिक प्लेटचा दबाव वाढतोय. तिबेटच्या क्षेत्रात येणारी इंडियन टेक्टोनिक प्लेट हळूहळू दुभंगते. यामुळे भूकंप, ज्वालामुखीचा उद्रेक अशा भूगर्भीय बदलाव होण्याची शक्यता वाढली आहे, ज्यामुळे हिमालय क्षेत्रातील लाखो नागरिकांचा जीव धोक्यात येऊ शकतो. अमेरिकेच्या कोलोराडो विद्यापीठामधील वैज्ञानिकांच्या संशोधनात ही गंभीर बाब समोर आली आहे.
भूगर्भातील जे प्लेटलेट्स आहे त्याच्यामध्ये बदल होत आहे. एक भारताच्या हिमालयाकडे वळत आहे आणि एक भूतानमध्ये, अशा दोन भागामध्ये विभागलं गेलेले आहे. त्यामुळं संभाव्य धोके असे आहे की 8 ते 9 तीव्रतेचा भूकंप येऊ शकतो, ज्वालामुखीचा उद्रेक होऊ शकतो आणि पुराची संभावना वाढलेली.
इंडियन टेक्टोनिक प्लेट दुभंगली तर मोठ्या संकटांचा सामना करावा लागू शकतो. हिमालयात जगाच्या तुलनेत 80% भूकंप होतात. भारत, नेपाळ आणि चीनमध्ये मोठ्या प्रमाणात भूकंपाचे धक्के बसू शकतात. ज्वालामुखीचा स्फोट झाल्यास हिमालय पर्वत वितळू शकतो, ज्यामुळे गंगा, ब्रह्मपुत्रा या नद्यांना विनाशकारी पूर येऊ शकतो. त्याचबरोबर हिमालयाची जैवविविधताही धोक्यात येऊ शकते.
आता याच्यामध्ये इफेक्टिव्ह देश कुठले कुठले, तर भारत, हिमालयन प्रदेश, चीन आणि नेपाळ. तर याच्यामध्ये जे आपले नेबरिंग कंट्री आहे नेपाळ आणि चीन, त्यांच्यासोबत भारत सरकारमार्फत टेक्नॉलॉजी ट्रान्सफर असो किंवा डाटा शेअरिंग वगैरे असो, या पद्धतीने भारत सरकारने पुढाकार घेतला पाहिजे. काही अंशी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि हे जे काही नैसर्गिक संकट भारतासमोर येऊन उभं राहिलेले त्याला कसं फेस करायचं यासाठी गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. कारण की याच्यामध्ये आगामी काळामध्ये लाखो लोकांचे जीव धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं माझं म्हणणं नाही, तर असं म्हणणं सायंटिस्टांचं म्हणणं असं.
एकूणच जगासाठी आकर्षण असलेला हिमालय पर्वत भविष्यात अस्तित्वात राहील का याबाबत शंका आहे. भारताच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये भूकंपाचे धक्के जास्त प्रमाणात जाणवतात. या दोन टेक्टोनिक प्लेटमधला दबाव हाच या भूकंपाचं कारण आहे. इंडियन टेक्टोनिक प्लेट दरवर्षी 5 सेंटीमीटरनं उत्तरेकडे सरकते आहे. त्यामुळे जगभरातील वैज्ञानिकांच्या नजरा इंडियन टेक्टोनिक प्लेटकडे आहेत. Bureau report, NDTV Marathi.